श्री संतांचिया माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेम सुख. निमगाव सिन्नर, जिल्हा नाशिक येथील सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये शनिवार दिनांक 22 मार्च रोजी हरिभक्त परायण तुळशीराम महाराज गुट्टे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी वरील अभंगावर स्वामी डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांनी निरूपण केले. संतांचा महिमा विशद करताना महाराजांनी म्हटलं की संत हे दीपस्तंभाप्रमाणे असतात. संतांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर माणसांमध्ये परिवर्तन होत असतं, परंतु हे संत पाहिजे, केवळ पैशावर संत नको. संत हे वृत्तीवरून संत असतात. वृत्तीवरून जे संत आहेत त्यांच्या सानिध्यात गेल्यानंतरच माणसाला वैराग्याची अनुभूती येते. संतांचा महिमा वर्णन करताना संत ज्ञानेश्वर माऊलींचे निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, नामदेव महाराज इत्यादींचे चरित्र भक्तांसमोर ठेवले. देवाची कृपा झाली तर संत भेटतात, संतांची कृपा झाली तर देव कळतो आणि देव कळल्याशिवाय सुख मिळत नाही. सुख मिळाल्याशिवाय जीवनाचे अंतिम सत्य समोर येत नाही. अशा विविध विषयांवर आपले चिंतन महाराजांनी मांडले. यावेळी पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने भाविक कीर्तनाला उपस्थित होते. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑन करा.